सर्वात आधी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. अभ्यंग स्नाना दिवशी आमच्याकडे अंघोळ झाल्यानंतर हे एक कारटं फोडलं जातं, जे नरकासूर राक्षसाचं प्रतीक मानलं जातं, जे भरपूर कडू आणि रानटी फळ असतं ते. अभ्यंग स्नान झाल्यानंतर मग मी घेतलेली आहे ब्लॅक कॉफी. मला तर सुट्टी आहे, पण घरातले काही जणांना सुट्टी नव्हती, तर त्यांच्यासाठी टिफिन बनवून घेतलेला आहे. त्यानंतर आज मला बाहेरचं जे इडली वडा असतो ना, ते खायचं भरपूर मन झालं होतं, म्हणून मी स्वतःच गेली, घेऊन आली आणि तो नाश्ता आज मी केलेला आहे. एकदम दिलखुश झालेला आहे. त्यानंतर मग मी माझ्या कुकिंग चॅनलसाठी एक ही व्हिडिओ शूट केली आणि त्यानंतर मी चेंज केले कपडे, कारण घरात भरपूर काही काम करायचं होतं घरातलं. तर थोड्याशा कम्फर्टेबल कपड्यात आली आणि मग सगळी घरातली कामं केली आणि ती झाल्यानंतर मग जेवण वगैरे केलं. आणि आज जेवणामध्ये मग मी घेतलेली आहे सॅलड घेतलेला आहे चांगलं मस्त कापून. त्यानंतर चण्याची डाळ घालून कोबीची भाजी, एक चपाती आणि थोडासा भात फोडणीला टाकला होता, तोच घेतलेला आहे. आणि जेवून झाल्यानंतर मग ही ड्रायफ्रूटची मस्त मिठाई होती, तर त्याच्यातला एक पीस खाल्लेला आहे, एक नंबर होती. त्यानंतर सुट्टीचा फायदा घेत मस्त 2 ते 3 तासाची झोप दुपारी घेतली आहे आणि उठल्यानंतर एक कप चहा पियाली आणि त्यानंतर जी दारात रांगोळी काढली होती, तर त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी हे पाण्याभोवती मी मस्त फुलं टाकून असं बनवलं आहे आणि हा आमचा फ्लोअर किती छान दिसतोय. त्यानंतर मग संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाची तयारी वगैरे ते सगळं बनवून घेतलंय आणि कालच्या करंजाचा घाट पण थोडासा राहिला होता, तर तो थोडा तो करून घेतला आहे. आणि हा आहे माझा डिनर, ज्यामध्ये एक तांदळाची भाकरी घेतलेली आहे, पिठी भात, पालकची भाजी आणि ती दुपारची भाजी अशी घेतलेली आहे. बॅकग्राऊंडमध्ये जर जास्त असे आवाज येत असतील तर ते फटाक्यांचे आहेत, कारण व्हॉइस ओव्हर करताना भरपूर रात्री फटाके फुटत होते, तर त्याचाच आहे हा आवाज. That's it for today. उद्या भेटूया. बाय.